चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या क्रांती पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त सभासदांसाठी विविध भेट योजना जाहीर. क्रांती सोसायटी पतसंस्था दूध संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. कोथळी येथील क्रांती विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था, क्रांती बिगर शेती सहकारी पतसंस्था व क्रांती सहकारी दूध व्यावसायिक संस्था या तिन्ही संस्थांची वार्षिक सभा उत्साहात संपन्न झाली. सभेपुढील सर्व विषय सभासदांनी एकमताने मंजूर केले. पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी सांगता समारंभानिमित्त दिवाळीनंतर सभासदांसाठी संस्थेमार्फत विविध योजना व विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी संस्थेचे चेअरमन देवगोंडा पाटील यांनी दिली. क्रांती पतसंस्थेच्या ऐनवेळच्या विषयात क्रांती पतसंस्थेने जयसिंगपुरात शाखा काढावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान विविध क्षेत्रात निवड झालेल्या व पुरस्कार मिळालेल्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन देवगोंडा पाटील थबगोंडा होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. क्रांती सोसायटीचे अहवाल वाचन संस्थेचे चेअरमन दिलीप मगदूम यांनी केले, तर विषय पत्रिकेचे वाचन सचिव अनिल गाडवे यांनी केले. क्रांती पतसंस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे संचालक संजय नान्हे यांनी केले, तर विषय पत्रिकेचे वाचन व्यवस्थापक सुहास बुर्ले यांनी केले. क्रांती दूध संस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे चेअरमन संजय नांदणे यांनी, तर विषय पत्रिकेचे वाचन सचिव विद्याधर पाटील यांनी केले. दिलीप मगदूम यांनी पाच लाख छप्पन हजार एकशे ब्याऐंशी रुपयाचा सोसायटीला नफा झाल्याचे सांगितले. त्याचबरोबर नांदणी येथील महादेवी हत्ती लवकरात लवकर मठात परत यावी या मागणीचाही ठराव यावेळी करण्यात आला. पतसंस्थेचे अहवाल वाचन करताना संजय नांदणे म्हणाले, संस्थेचा आर्थिक वर्षात वीस लाख सात हजार आठशे एक्क्याण्णव रुपयाचा नफा झाला असून सभासदांना दहा टक्के प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. दूध संस्थेच्या अहवाल वाचनावेळी चेअरमन नांदणे म्हणाले, संस्थेचे हे चौथे अहवाल वाचन असून आनंद व्यक्त करण्यात येत आहे की संस्था उत्तम रीतीने सुरू आहे. याही वर्षी दूध उत्पादकांना उच्चांकी दूध बिल फरक देण्यात येईल अशी ग्वाही या वार्षिक संस्थान सभेच्या निमित्ताने दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी पंचायत समिती उपसभापती राजगोंडा पाटील, सुभाष दूध संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे, आदर्श शिक्षण संस्थेचे चेअरमन एडी शिरोटे, दिलीप पाटील एमडी, उपसरपंच वासंती पाटील, उद्योगपती भैरू अंकारे, जवाहर कारखाना संचालक गौतम इंगळे, महावीर पतसंस्था चेअरमन बाहुबली इसराना, केडीसीचे निरीक्षक संतोष पाटील, ऋषभ पाटील, सर्वोदय पतसंस्था chairman Chandrakant Shirote, Khardekar society chairman Bala Sibote, Anmol Kare, Vijay Khawade आदींसह सर्व संस्थांचे पदाधिकारी, सभासद, ठेवीदार, कर्जदार उपस्थित होते. स्वागत संचालक राजेंद्र नांदणे यांनी तर आभार अशोक पुजारी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.